लोक यामध्ये जास्त प्रवास करतात, वृद्ध प्रवास करतात, आमच्या महिला भगिनी प्रवास करतात आणि आज आपल्या एस टी डेपोमध्ये या दहा गाड्याचा नवीन समावेश होतोय. त्याचा एक निश्चित प्रकारे एक आनंद आहे. अजूनही एवढे आपल्याला थांबायचं नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय परिवहन मंत्री यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला निश्चित प्रकारे आपल्याला जो एस टी डेपो आहे, आपला आपला एस टी स्टँड आहे, त्या स्टँडचा डेपोचा आपल्याला अजून निश्चित प्रकारे एक चांगल्या प्रकारचा एक विस्तार करायचा आहे. प्रवाशांना एक चांगल्या प्रकारच्या सेवा सुविधा कशा मिळतील यासाठी आता प्रयत्न करायचा. एक मी लवकरच येणाऱ्या काळामध्ये या संदर्भामध्ये एक एकत्र बैठक लावली जाईल. एक भिगवण एस टी स्टँडचा विषय आहे, इंदापूरचा विषय आहे, बावड्याचा विषय आहे की जेणेकरून प्रवाशांना गैरसोय होणार नाही. आणि शेवटी एस टी महामंडळ हे आपलं एक गोरगरिबांचं महामंडळ आहे, गोरगरिबांच्या सेवा करण्यासाठी महामंडळ आहे. आमचे ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, इथले वर्कशॉपचे आमचे कर्मचारी असतील, ही सगळीच मंडळी निश्चित प्रकारे प्रवाशांच्या प्रवाशांना कशी चांगल्या प्रकारची सेवा मिळेल, त्यांना त्रास ना मिळणार नाही ही काळजी घेण्याचा प्रयत्न करतायत. अजूनही आपल्याला याच्यासाठी आपल्याला माहिती आहे की आता आपण जो आपला जे स्टँड आहे स्टँडमध्ये कॉन्क्रिटीकरणाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. निवडणुकीच्या अगोदरच मी त्याचं उद्घाटन केलं होतं. तेही काम आपण एम I D सीच्या माध्यमातून निश्चित प्रकारे आपण ते काम हाती घेतलेलं आहे. अजूनही आपल्याला खूप चांगली कामं करायची आहेत. अजूनही एस टीची संख्या एवढ्यावर दहावर आपलं भागणार नाही आहे, कारण नवीन नवीन एस टी गाड्या इथं आल्या पाहिजेत. कारण का जुन्या गाड्या आपल्या आपल्या म्हणजे जुन्या गाड्यांचं प्रमाण जे असते ते आपण दिवसेंदिवस आपल्याला कमी करायचं आहे आणि ते निश्चित निश्चित प्रकारे दिवसेंदिवस ते कमी करून नवीन गाड्या जास्त भरपाई आपण करणार आहे आणि चांगल्या प्रकारे सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि लवकरच परिवहन मंत्र्यांची बैठक आपल्या इंदापूरसाठी तालुक्याच्या प्रश्नासाठी लवकरच आपण आयोजित करणार आहे.
तुम्ही उद्घाटन
कुठं चाललंय? पाटणे मॉल चाललंय. कुठली एस टी आहे? हा, मग इकडे काय गाडी तिथं कसं काय थांबलंय? बरं बरं बरं. नाही, तू कुठे चालली? परत कुठे गाडी किती वाजता आहे? आता आहे नाही गाडी आता एकच गाडी, दुसरी वेगळी गाडी. किती वाजता येणार आहे गाडी तुम्ही? हा, किती वाजता आहे?
सर्व प्रवाशांना महत्त्वाची सूचना, बस तक्रारी वाढत आहे.
बरं आहे ना? करून घ्या ना सगळं काम होते. अजून काम कुठं अपुरं आहे? काम अपुरं आहे, अजून काम होईल ते सगळं.
गाडीचा इथे एक फोटो आणला.
ओके. हो हो. मुंबईला आता किती किती वाजता गाडी?
दोनच मिनिटं आतमध्ये.
हा,
नाही, त्यांनी मगाशी सांगितली मामांनी.
फास्ट करा.